आजचा दिवस देशभरात आंदोलनांचा आहे आणि मोर्चांचा आहे, कारण नागपूरमध्ये आता भाजपनं काँग्रेससह विरोधी पक्षांच्या विरोधात आंदोलनाची हाक दिली आहे, आंदोलन सुरू केलंय. राज्यसभेचे सभापती जगदीप धनखड यांचा अवमान केल्याचा आरोप करत भाजपनं आज देशभरात आंदोलनाची हाक दिलेली आहे आणि याच आंदोलनाला नागपूरमध्ये सुरुवात होते. रजत वशिष्ठ आपल्याला माहिती देतात. रजत, काय स्वरूप आहे, काय घोषणा दिल्या जात आहेत नागपूरमधल्या आंदोलनात?
ज्ञानदा, उपराष्ट्रपती धनखड यांचा जो अवमान करण्यात आला, मिमिक्री त्यांची करण्यात आली, तो मुद्दा आता भाजपने उचलून धरलेला आहे. आणि नागपूर शहरामध्ये महाल परिसरामध्ये टिळक पुतळा जो आहे अत्यंत व्यस्त रहदारीचा संपूर्ण परिसर आहे आणि तिथे गेल्या अर्धा तासापासून भाजपचा निषेध आंदोलन सुरू आहे. भाजप या माध्यमातून फक्त काँग्रेस पक्षाला टार्गेट करत नाही आहे, तर उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजेच शिवसेनेचा जो उद्धव ठाकरे गट आहे त्या पक्षाला आणि सोबतच राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटालाही टार्गेट केलं जात आहे. काँग्रेसला हे दोन्ही पक्ष साथ देत आहे. काँग्रेस कुठेतरी घटनात्मक पदावर बसलेल्या लोकांचा अवमान संसदेमध्ये करत आहे आणि त्या माध्यमातून महाराष्ट्रातील जे तीन विरोधी पक्ष आहे या तिन्ही पक्षांना टार्गेट केला जात आहे. सातत्याने काँग्रेस विरोधात आणि शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाविरोधात घोषणा दिल्या जात आहे आणि मोठ्या संख्येने भाजपचे जे कार्यकर्ते जे आहेत या टिळक पुतळ्यावर गोळा झालेले आहे आणि निषेध केला जात आहे. ठिकठिकाणी अशाच पद्धतीने पुढेही निषेध केला जात राहील जोपर्यंत काँग्रेस आणि विरोधी पक्षाचे जे खासदार ज्यांनी हा अवमान केलेला आहे ते उपराष्ट्रपती यांची माफी मागत नाही तोवर आमचं आंदोलन सुरू राहील, अशा पद्धतीची भूमिका सध्या तरी भाजपने घेतली आहे.
हो,
ज्ञानदा.
धन्यवाद रजत या सगळ्या माहितीबद्दल. वेळोवेळी ताजे अपडेट जाणून घेत राहू.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.